गोवठणे गावची गावदेवी माता, गोवठणे गावची गावदेवी माता, बैसली देवलाला, आई बैसली देवलाला. ये वार घुमते माझ्या आईच मंगलवाराला. गावदेवी माता गोवठणे गावची पावते नवसाला. गावदेवी माता गोवठणे गावची पावते नवसाला. गावदेवी माता गोवठणे गावची पावते नवसाला.
जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मी आज आलो आहे गोवठणे गावातील आई भवानी मातेच्या मंदिरामध्ये आणि आजची पूर्ण माहिती देणार आहेत आपले आई भवानी समितीचे खजिनदार ओमकार म्हात्रे. हे सर्व माहिती देणार आहेत. बोला ओमकार सर.
सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या गोवठणे गावामध्ये आई भवानीचा जागरण सोहळा 4 मे व यात्रा सोहळा 5 मे रोजी मोठ्या थाटामाटात संपन्न होणार आहे. तरी तुम्हाला सर्वांना निमंत्रण म्हणून मी आज देतोय की तुम्ही या सगळ्या आई भवानीच्या दर्शनाला, हीच विनंती.
प्रतिमा लक्ष्मीकांत म्हात्रे या आपले गावातील माजी उपसरपंच लक्ष्मीकांत म्हात्रे यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण भवानी आईच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पेंटिंगचे काम केलेले आहे आणि नक्षीकाम कोरलेले आहे आणि कशा प्रकारे केलेले आहे ते आपण पाहूया. आणि ईश्वर डेकोरेटरचे मालक यांनी पण काम चालू केलेले आहे आणि कशा प्रकारे केलेले आहे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. या जसकारला
दरवर्षी. मटकं राहतील पण.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण प्रतिभा लक्ष्मीकांत म्हात्रे या ताईने नक्षीकाम केलेले आहे आणि खूप सुंदर असे नक्षीकाम आहे, पाहू शकता. मला वाटते गेल्या वर्षी पण मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे नक्षीकाम केलेले होते आणि यावर्षी पण केलेले आहे. पूर्ण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आणि हॉलमध्ये पण नक्षीकाम केलेले दिसत आहे. भवानी माते की
जय.
भवानी मातेचे दर्शन घेतले आहे आणि ईश्वर डेकोरेटरचे काम पण चालू आहे. तुम्हाला दाखवणार आहे मी कशा प्रकारे DJ आणि लाईटचे काम चालू आहे ते पण दाखवणार आहे. चला तर आपण पाहूया.
गोवठणे गावची गावदेवी माता, गोवठणे गावची गावदेवी माता, बैसली देवलाला, आई बैसली देवलाला. ये वार घुमते माझ्या आईचं मंगल.
आणि आई भवानी मातेचे भक्त आले आहेत, प्रेमकुमार म्हात्रे आणि दर्शनासाठी आले आहेत. आणि नमस्कार, तर आई भवानी मातेच्या मंदिरामध्ये आलो आहेत आणि मंदिराचे सर्व सभासद आलेले आहेत. पाहू शकता प्रेमकुमार म्हात्रे, समीर म्हात्रे, ओमकार म्हात्रे आणि सिद्धेश म्हात्रे हे सर्व सभासद आलेले आहेत. आणि आई भवानी मातेचे येथे मंडप करण्यासाठी आणि पूर्ण डागडुगी करण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटा आहे. पाहूया सर्व सभासद आता कशा प्रकारे झटताने 2 दिवसानंतर आपली यात्रा आलेली आहे, कशा प्रकारे आपले मोठा सण साजरा होणार आहे याकडे त्यांचे लक्ष आहे. 2 दिवसानंतर पुन्हा आपण येऊ आणि जागरणाचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहेतच, ते पण पाहू. आणि भवानी आईचे भक्त घनश्याम म्हात्रे हे पण झटतात पाहू शकता, हे भवानी आईचे भक्त आहेत, ते पण आता शिडी घेऊन जात आहेत. नमस्कार, तर तुम्ही आता पाहिला असालच भवानी आईच्या मंदिरामध्ये आलो होतो आणि कशा प्रकारे तयारी चालू आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. सर्व आईचे भक्त पण आलेले आहेत, ओमकार म्हात्रे, प्रेमकुमार म्हात्रे आणि समीरजी म्हात्रे पण आलेले होते. आणि पूर्ण काम आता चालू होता, पण संध्याकाळ झाल्यामुळे काम स्टॉप केलं आहे, बाकी काम उद्या होणार आहे. आणि ओमकार म्हात्रे काय बोलणार आहेत सांगा. आणि 2 दिवसानंतर म्हणजे रविवारी, या येत्या रविवारी एक आपल्या भवानी आईच्या
शनिवारी जागरण सोहळा आणि रविवारी यात्रा सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न होणार आहे. तरी आपण सर्वांनी या हीच विनंती.
आणि शनिवारी जागरण सोहळा मोठा होणार आहे. जागरण सोहळा बोलल्यानंतर DJ आणि लाईटिंगचा शो पण होणार आहे. ब्रास बँड पण आहे. जसा आपल्या हनुमंताच्या मंदिरामध्ये शो झालेला आहे त्याच प्रकारे मोठा सण होणार आहे तिथे. तुम्ही सर्वांनी या आणि आई भवानी मातेच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊन पुन्हा आपण दुसऱ्या दिवशी यात्रेला पण सुरुवात करणार आहेत, ते पण तुम्हाला मी माझ्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहेतच. आणि आजची व्हिडिओ आपल्या कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील आपले चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय, ओके.